सर्व पत्रकार बांधवांना जय maharashtra. संपर्क प्रमुख श्री सुनील शिंदे यांनी प्रास्ताविक केलं आणि त्यात त्यांनी सांगितलं की नक्कीच इकडल्या शिवसेनेमध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होताना दिसतंय. खूप काळानं मी इथे आलो, विशेषतः या भागातले प्रमुख नेते शिवसेनेचे अनिल भैया राठोड यांच्या निधनानंतर इथे विस्कळीतपणा नक्कीच आला.
या या आवटी साहेब या. एक खुर्ची द्या, एक खुर्ची लावा.
विजयराव आवटे आलेले आहेत. या पोरकेपणाची जाणीव झाली,
ठेव रे इकडे. तू पण बस ना.
काय होईल काय नाही हा संभ्रम थोडा लोकांमध्ये आमच्या निर्माण झाला. ज्या पद्धतीनं अनिल भैयांचा तेव्हा विधानसभेत पराभव झाला तो सुद्धा धक्कादायक होता. तो का आणि कसा घडवण्यात आला हेही सगळ्यांना माहिती आहे. मधल्या काळात राजकीय उलथापालथी झाल्या इथे, महाराष्ट्रातच झाल्या. पण इथे जेव्हा आलं तेव्हा मला एक सगळ्यात आधी जे लक्षात आलं ते म्हणजे शिवसेना किंवा राजकीय पक्ष नाही तर या नगरमधली संपूर्ण राजकीय आणि सामाजिक व्यवस्थाच बिघडलेली. इथे गुंडांचं राज्य सुरू आहे. या नगरमध्ये गुंडांचं राज्य सुरू आहे. झुंडशाही, गुंडशाही हीच लोकशाही. आणि त्यासाठीच बहुधा हे गुंड हे सरकार पक्षात सामील झाले. इकडले जे आमदार असतील, कोणी असतील, त्यांचे पोशिंदे असतील. इतक्या विचित्र प्रकरणांची फायली माझ्यासमोर पडल्या येऊन 2 दिवसात, काल रात्रीपासून. हे बिहारमधला हा एखादा भाग आहे का असं मला वाटलं. नगर आमच्या मुंबईमध्ये कधी काळी दाऊद इब्राहिम नावाचा एक गुंड होता, तो नंतर पळून गेला. छोटा शकील नावाचा एक गुंड होता, तोही पळून गेला. असे अनेक गुंड मुंबईमध्ये आम्ही पाहिले, त्याच्याशी संघर्ष केला शिवसेनेने आणि पळून आम्हाला घाबरूनच गेले सगळे गुंड नंतर.
ते मुंबईमध्ये जमिनी बळकावणं, बरं का, मुंबईमध्ये जमिनी बळकावायच्या मोठ्या मोठ्या, जबरदस्तीनं तिथे जाऊन आपला ताबा सांगायचा, ताबा. आणि मी इथे ताबेगिरी हा शब्द इथे ऐकला खूप वर्षांनी. ताबा घ्यायचा, ताबा. आमच्या मुंबईमध्ये हे दाऊद, त्याच्या गँग्स, सगळ्या गुंडांच्या गँग्स, ह्या जमिनी माफिया, ही माफियागिरी त्या पद्धतीची. दाऊद इब्राहिम, छोटा शकील, अबू सालेम, अन्य काही टायगर मेमन, अशा पद्धतीची खंडण्या, जमिनी बळकावणं, दहशत हे नगरसारख्या शहरामध्ये व्हावं, लोक दहशतीखाली जगावेत, लोकांना इथे काम धंदा व्यापार करायची भीती वाटावी आणि हे शहर सोडून बाहेर जावं, ही या राज्यातल्या एका प्रमुख शहराची, एकेकाळी या शहराला प्रतिष्ठा होती फार, ती स्थिती इथे एखाद्या राजकीय पक्षामुळे आणि त्यांच्या आमदारांमुळे असेल तर मला असं वाटतं या maharashtraमध्ये गृहमंत्री आहे की नाही, आणि गृहमंत्री असतील का मुख्यमंत्री असतील किंवा ह्यांचे कोणी पोशिंदे असतील तर ते काय करतायत? ते इकडला जो ताबेगिरीचा पैसा आहे तो तिथपर्यंत जातोय का? यांना कोण पाठीशी घालताय? इकडले खासदार, इकडले महसूल मंत्री, या भागातले इतर जे कोणी प्रमुख लोक आहेत त्यांचं लक्ष आहे की नाही? लोकांनी या दहशतीखाली किती काळ जगायचं? किती खून झाले इथे या भागात किंवा या जिल्ह्यामध्ये? पहा ना तुम्ही, कालच एका वकील दाम्पत्याचा खून झाला अपहरण करून. हे सगळं आसपासच्या गोष्टी घडतायत आणि ह्या खंडणीसाठी आणि ह्या देवस्थानाच्या जमिनी लुटल्या गेल्या, शैक्षणिक भूखंड लुटले गेले. देवस्थानाच्या जमिनी तरी सोडा तुम्ही, एका बाजूला राम मंदिराचं मार्केटिंग करताय, राम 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 करताय, हां, आणि ते देवस्थानाच्या जमिनीकडले आमदार आणि त्यांचे लोक लुटतायत, शैक्षणिक भूखंड लुटतायत, शिवसेनेच्या नगरसेवकांची कामं रोखली जातात. हे आयुक्त जे आहेत इकडे कोणी, त्यांना मी सांगू इच्छितो, ठीक आहे, आम्ही असं ठरवलं आहे की ही गुंडगिरी आणि ही झुंडशाही, अनिल भैया राठोड असते ते त्यांनी नक्कीच इथे एक टक्कर दिली असती, त्यांनी आतापर्यंत दिली आहे. पण मी शिवसैनिकांना सांगितलं आहे, मगाशी माझी संपर्क प्रमुख सुनील शिंदे यांच्याशी चर्चा झाली या विषयावर. congressचे इकडले प्रमुख पदाधिकारी मला भेटले, राष्ट्रवादी congressचे पदाधिकारी भेटले, इकडल्या पोलिसांना नाही तर गृहमंत्र्यांना माझं आव्हान आहे, ही गुंडगिरी आणि ही जी काय ताबेगिरी म्हणताय ना तुम्ही, इथं काय हा ताबामारी, त्या ताबामारीवर कशी छापामारी करायची आम्हाला माहिती.
ताबा. ताबा.
आमचा इशारा आहे या सरकारला, इकडल्या प्रशासनाला, इकडल्या पोलिसांना की ही ताबामारी थांबली नाही, ही दहशत थांबली नाही, ही गुंडगिरी थांबली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरेल. आणि नुसती रस्त्यावर उतरणार नाही तर मुंबईत ज्या पद्धतीने आम्ही लढतोय किंवा लढलो किंवा इतर भागात लढतोय, या रस्त्यावर तमाशा होईल नगरच्या. पण तेच करत असताना मगाशी मला congress चे नेते किरण काळे ते भेटले, राष्ट्रवादी congress चे नेते भेटले, पण त्यांचं असं म्हणणं की महाविकास आघाडी म्हणून या ताबामारीविरुद्ध आमदारांच्या आणि त्यांच्या गुंड टोळ्यांच्या ताबामारीविरुद्ध एक विराट मोर्चा या नगरमध्ये काढावा. तो पोलीस आयुक्त प्रमुखांच्या कार्यालयावर काढावा, तो इकडल्या ताबामारी टोळीचे जे प्रमुख आहेत आमदार इकडले त्यांच्या घरावर काढावा आणि एक इशारा द्यावा. या संदर्भात आमची तयारी सुरू आहे. या नगरमधली गुंडगिरी, झुंडशाही, लुटमार, खंडणीशाही याच्याविरुद्ध आम्हाला आवाज उठवावा लागेल. राजकारणाचं होतच असतं.
झाल्या, मात्र आता कुठंतरी आता त्यांना फसवणूक झाल्याचं आता बोललं जाते.
बघा, हे त्यांनी बोललं पाहिजे ना, माझी फसवणूक झाली आहे म्हणून. ते तर मुख्यमंत्र्यांना मिठी मारताना पाहिलं मी, आम्हाला आनंद झाला. मुख्यमंत्र्यांना कडकडून त्यांनी मिठी मारलेली आहे. त्यांच्या समाजाचं काय संपूर्ण आता म्हणणं आहे ते समजून घ्यावं लागेल. आम्ही कोणत्याही परिस्थितीत या विषयावरती कोणते राजकारण करू इच्छित नाही. जर <clears throat> सन्मानानं हा तोडगा निघाला असेल आणि श्री मनोज जरांगे पाटील समाधानी असतील आणि त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्यांच्या गावातून निघताना त्याबाबत ते समाधानी असतील तर त्याच्यावर आमचं काहीच म्हणणं नाही. पण लोकांनी काही शंका उपस्थित केल्या आहेत. लोकांचं असं म्हणणं आहे की तोंडाला पानं पुसली आहे, ही फसवणूक आहे, असे विविध प्रकारचे मी आज प्रतिक्रिया पाहतो. तर मला त्याच्यावरती आम्हाला बोलायचं नाही. मला असं वाटतं, आम्हाला असं वाटतं की या maharashtra मध्ये सामाजिक शांतता नांदावी, कोणताही समाज एकमेकाच्या विरुद्ध उभा राहू नये, हा maharashtra एक संघ असावा.
पण
ओबीसी घटकाला असं वाटतंय.
पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाही, आमचा बॉस सागर बंगल्यावरती बसलेला आहे असं निलेश राणे म्हणताय.
अधिकाऱ्यांच्या कानाखाली देखील मारा,
आणि बुलडोजर राज्य आणायचं.
आपला बॉस सागर बंगल्यावर आहे, असं नितेश राणेंनी भाषण.
ठीक आहे ना, कोणाचा बॉस सागर बंगल्यावरती असतो, कोणाचा बॉस अशा प्रकारे पाकिस्तानात बसलेला असतो, ही जी भाषा आहे असं कोणी करत असेल या राज्यामध्ये तर गृहमंत्री devendra फडणवीस यांनी त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे. मी दुसरं कोणी काय अशी भाषा करत असेल त्याच्यावरती बोल, गृहमंत्री आहेत, गृहमंत्र्याने पुढे येऊन सांगायला पाहिजे. या maharashtraतली सामाजिक स्थिती बिघडवायचं काम चालू आहे आणि त्याच्यावर निवडणुका लढणार असाल तुम्ही, तरी चुकीचं आहे. असं आहे की प्रभू श्रीरामाच्या नावानं जर कोणी दंगे करणार असतील तर मला असं वाटतं की हा प्रभू श्रीरामाच्या विचारांचा प्रभाव आहे, पराभव आहे. एक लक्षात घ्या, तुम्ही मतं तुम्ही केलेल्या कामावर मागा. रामाच्या नावावर भीक किंवा देवाच्या नावावर भीक हे भिकारीसुद्धा मागतात. कामाच्या नावावर मतं मागा आणि तुम्ही दाखवा तुमची कर्तव्य आहे.
मराठा समाजाला आरक्षणाचा विषय केल्यानंतर ओबीसी समाजाला आता असं घटकाला असं वाटायला लागलं, आता आपलं आरक्षण राहणार नाही, टिकणार नाही.
मला असं वाटत नाही की आमची भूमिका अशी आहे की कोणाचंही काढून काही देऊ नका. मग धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, त्यांना तुम्ही देताय ते दुसऱ्याचं उरबडून देऊ नका. प्रत्येकाचे समाधान होईल अशा प्रकारचा निर्णय व्हावा. पण काल मुख्यमंत्र्यांनी ज्या प्रकारे गुलाल उधळला, मला असं वाटतं की दुसरा समाज हा अस्वस्थ आहे आणि राज्यात असं होऊ नये.
पंकजा मुंडे यांनी पण सांगितले की धक्का न लागता ते सांगितलं तर सरकारने ते सांगावं. म्हणजे आता भाजपमध्ये म्हणजे राज्यकर्त्यांमध्ये सुद्धा आता
मी या राज्यामध्ये असं प्रथमच पाहिलेलं आहे की कॅबिनेटमधले 10 मंत्री या विषयावर 10 तोंडानं बोलत आहेत. सरकारमध्ये एकवाक्यता आणि एकमत नाही. मुख्यमंत्री एक बोलतात, त्यांचे मंत्री वेगळं बोलतात. मुख्यमंत्री सरकारचे प्रमुख असतात. मुख्यमंत्री बोलतात म्हणजे सरकारची भूमिका आहे. पण मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या भूमिकेच्या विरुद्ध अनेक मंत्री जेव्हा भूमिका मांडतायत तेव्हा सरकारमध्ये एकवाक्यता नाही.
हे सदावर्ते म्हणजे सरकारचं बोलकं बावलं आहे असं मनसे म्हणतात.
नाही, मला माहीत
इंडिया आघाडीतून आता नितीश कुमार पण बाहेर पडतायत, मध्ये ममताजी पण बाहेर पडल्यात, आपवाले बाहेर पडले, तर आघाडीची सगळी स्थिती तुम्ही उत्तम आहे.
उत्तम आहे, अत्यंत उत्तम आहे. मुळात ममता बॅनर्जी या इंडिया आघाडीतून बाहेर पडलेले नाहीत. आप इंडिया आघाडीतून अजिबात बाहेर पडलेली नाही. नितीश कुमार यांचा हा खेळ नेहमी चालू असतो. त्यांचं मानसिक स्वास्थ्य ठीक नाही. आम्ही त्यांना फार जवळनं ओळखतो. गेल्या काही दिवसापासून ते आजारी आहेत. त्यांची काही व्यक्तिगत कारणं असू शकतात, <coughs> पण नितीश कुमार हे आमच्यापासून दूर गेल्यामुळे बिहारच्या राजकारणावरती काही परिणाम होईल असं मला वाटत नाही. बिहारमध्ये तेजस्वी यादव आणि congress आणि इतर लहान पक्ष हे मिळून त्यांची आघाडी मजबूत आहे. आपचं म्हणाल तर दिल्लीमध्ये आप आणि काँग्रेसचं गठबंधन झालेलं आहे, लवकरच ते जाहीर होईल. दिल्लीत म्हणतो मी, 7 जागांपैकी कोणी किती लढायच्या ह्याच्यावर दिल्लीमध्ये एकमत झालेलं आहे. पंजाब हे स्वतंत्र राज्य आहे. पंजाबमधली परिस्थिती थोडीशी वेगळी आहे जशी केरळमधली आणि बंगालमधली. पण या तिन्ही राज्यामध्ये मी खात्रीनं सांगतो, भारतीय जनता पक्षाचा पराभव कुठे तृणमूल congress करेल किंवा आप करेल आणि शेवटी हे इंडिया आघाडीतच राहणार आहे.
छगन भुजबळ सध्या अस्वस्थ दिसत आहेत, त्यांच्या बाजूने कुणीच बोलायला नाही.
राजीनामा द्यावा. इतकं अस्वस्थ मनानं त्यांनी मंत्रिमंडळात राहू नये. मुख्यमंत्री एक भूमिका घेतात, तुम्ही एक घेताय. तुमच्यामध्ये जर मतभेद असेल मंत्रिमंडळामध्ये तर तुम्ही ते शिवसैनिक आहेत पूर्वाश्रमीचे, स्वाभिमान आहे त्यांच्यामध्ये असं मी मानतो, त्यांनी दूर व्हायला पाहिजे या सगळ्यातून.
सर, bjp के साथ जा रहे हैं, उसको लेकर आप क्या राय है?
देखिए, नीतीश कुमार जी, मुझे लगता है आज या कल उनका एक नया मार्ग निकाल रहे हैं. हमें पहले से उसका अंदाज था कि कुछ हो रहा है, लेकिन बिहार में तेजस्वी यादव और congress पार्टी और छोटे दलों ने मिलकर एक बहुत ही मजबूत गठबंधन बनाया है और bjp के सामने एक चैलेंज लेकर खड़े हो गए और बिहार में हमको इंडिया आघाड़ी को अच्छा यश मिलेगा. नीतीश कुमार आते जाते रहते हैं. वो अभी अयोध्या में राम है तो बिहार में पलटू राम है. हाँ, ये दो राम की राजनीति ये लोग कर रहे हैं. अब पलटू राम तो बोले तो bjp को बोलना चाहिए कि bjp का ये कहना था, अमित शाह जी का ये कहना था. जब नीतीश कुमार जी लालू के साथ गए तो अमित शाह ने कहा था कि अब हम नीतीश कुमार को कभी हमारे साथ नहीं लेंगे, चाहे हमारे दरवाजे पर हाथ जोड़कर भी खड़े रहे तो नीतीश कुमार अब एनडीए के मेंबर नहीं बनेंगे, ये मेरा बिहार के जनता को वचन है. अब यह वचन का क्या हो गया, क्या हो गया? तो सबसे बड़े पलटू राम ये bjp के लोग हैं. तो अयोध्या का राम अलग है या और ये पलटू राम अलग है.
सर, दूसरी बात, जिस तरह से rahul gandhi ने यात्रा निकाली है, उनकी यात्रा के ऊपर हल्ले हो रहे हैं, उनकी यात्रा को रोका जा रहा है, उसको किस तरह से देखते हैं?
यात्रा रोकने के लिए पूरी कोशिश ये लोग कर रहे हैं, इसका मतलब आप डर रहे हैं. आप एक जगह पे 400 पार, क्या इस आपकी बार 400 पार, तो डरते क्यों हो?
आपके मन में डर क्यों है rahul gandhi का, maharashtra में शिवसेना का? फिर आप डर क्यों रहे हो? अगर आपको 400 पार का, 400 पार का इतना विश्वास है तो आपको डरने की ज़रूरत नहीं है. मैं आपको ये कहना चाहता हूँ, डरो मत, हमारा सामना करो. लेकिन rahul gandhi चाहे मणिपुर हो चाहे असम हो, आगे जा रहे हैं, रोकने की कोशिश की है, उनके काफिले पर हमले हुए हैं और फिर भी उनकी यात्रा आगे चल रही है.
एकीकडे maharashtraमध्ये नितेश राणे खुलेआम धमकी देतात पोलिसांना आणि दुसरीकडे अजित पवारांचा मुलगा पार्थ पवार हा गुंडांच्या घरी जाऊन भेटतोय. ते कसं पाहता तुम्ही राज्यामध्ये?
नाही, मी नगरमध्ये पाहते गुंडगिरी ना, हे राज्यच गुंडगिरीच्या पायावर उभं आहे. मी आज नगरमध्ये आहे, नगरच्या आमदारांच्या गुंडगिरीच्या कथा तुम्ही ऐकाल तर तुम्ही बिहारच्या कथा विसराल. इथे प्रचंड दहशत या नगरमध्ये आहे.
सर, पण एक विषय असा आहे की तुम्ही आज नगरच्या आमदारांबद्दल होते तेव्हा त्यांच्याबद्दल कोणीच काही बोलत नव्हतं. महाविकास आघाडीमध्ये हे आमदार होते की तुमच्या सरकारमध्ये, तेव्हा कोणीच काही नाही बोलत.
अनिल राठोड आमचे होते त्या काळामध्ये, अनिल राठोड इकडल्या गुंडगिरीविरुद्ध लढत होते, हे सगळ्यांना माहिती आहे.
महापालिकेतही तुम्ही आधार घेतलाच होता ना त्यांचा.
नाही नाही, राठोड लढत होते, पण आज हे जे विद्यमान आमदार आहेत ते कधी काळी तुमच्या बरोबर पण होते.
हो ना. गेल्या हे नवीन सरकार आल्यापासून त्यांची गुंडगिरी वाढली असं मी सांगतो. हे नवीन सरकारमध्ये हे जे काय झालंय सगळं इकडे तिकडे, त्याच्यानंतर कोणाचंही नियंत्रण राहिलं नाही. जसं आता एका आमदाराविषयी बोललात ना, आमचा बॉस सागर बंगल्यावर बसलाय, ही भाषा आहे. कोणाचा बॉस कुठे आहे ते एकदा स्पष्ट होऊ द्या गुंडगिरीच्या बाबतीत.
प्रकाश आंबेडकर ज्या पद्धतीनं congress वर दबाव टाकतायत त्या अर्थी इंडिया आघाडी प्रमाणेच maharashtraत महाविकास आघाडीची वाटचाल सुरू झाली असं.
मला असं वाटत नाही. महाविकास आघाडीमध्ये congress, राष्ट्रवादी congress आणि शिवसेना, शेतकरी कामगार पक्ष, डावे, बरं का, असं एक मजबूत आघाडी आमची झालेली आहे. त्यांच्यामध्ये कुठेही आमच्यामध्ये मतभेद असण्याचं कारण नाही. इतर पक्षांशी चर्चा सुरू आहे. वंचित बहुजन आघाडी म्हणजे डॉक्टर प्रकाश आंबेडकर, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्याशी सकारात्मक चर्चा सुरू आहे. आपण एक सगळ्यांनी ठरवायला पाहिजे, आम्ही असं नेहमी म्हणतो की तुम्हाला congress ची जिरवायची आहे की भाजपला हरवायचं आहे, हा तुम्ही निर्णय घ्या सगळ्यांनी. आम्हाला असं वाटतं एकमेकाची जिरवायला पुढला भरपूर काळ आहे, आधी भाजपला हरवायचं आहे. वंचित बहुजन आघाडीला जे हवं आहे ते आघाडी द्यायला तयार आहे आणि आम्ही त्यांना अत्यंत सन्मानानं आमंत्रित केलेलं आहे. 30 तारखेच्या बैठकीला वंचित बहुजन आघाडीचे प्रतिनिधी चर्चेसाठी उपस्थित राहणार.
शिवसेना maharashtraमध्ये लोकसभेच्या किती जागा लढवेल आणि नगरच्या दोन्ही जागांचा दावा करता का तुम्ही?
शिवसेना maharashtraमध्ये लोकसभेच्या 23 जागा लढणार आहे. पुढे बोला.
नितीश कुमारांनी आत्ता राजीनामा दिलाय.
नगरच्या कधी? नगरमधल्या दोन आहेत त्या.
नगरमध्ये
नगरमधली shirdi तर नक्कीच आहे त्या भागातले.
नगर परिषदेचं पण दावा केलं.
जर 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 congressने आम्हाला ही लढण्याची संधी दिली ही जागा, तीही लढू आम्ही.
आमच्याकडे उत्तम उमेदवार आहेत 48 मतदारसंघामध्ये. आम्हाला उमेदवारांची वानवा नाही. जर congress ने सांगितलं ही जागा राष्ट्रवादीकडे आहे, जर त्यांनी आम्हाला सांगितलं की जागा शिवसेना लढेल का, आम्ही त्यांना ताबडतोब हो सांगू.
23 जागा डिक्लेअर करता याचा अर्थ जागा वाटप फायनल झालंय.
जागा वाटप पूर्ण फायनल झालं आहे.
मग congress किती आणि राष्ट्रवादी किती आहे?
बघा, ते मी तुम्हाला शिवसेनेचा आकडा सांगितला, जो गेली 30 वर्षापासून आम्ही जो लढतो साधारण तेवढ्या त्या आसपास जागा आम्ही लढू.
नितीश कुमारांनी आत्ता राजीनामा दिला, आत्ताची नवीन लेटेस्ट बातमी आहे मुख्यमंत्री पदाचा.
हो, देऊ त्यांना,
हो, इकडेच.
बरोबर.
त्यात नवीन काय आहे?
15 नंबर.
त्यांचा छंद आहे तो, त्याच्यामुळे त्यांच्या छंदाचा आड आम्ही येत नाही.
सर, एक वेगळा प्रश्न आहे. तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, आमचे सर्वांचे आदर्श आहात. गेल्या 5-6 वर्षापासून एकूणच राजकारणातलं जे काही बदलतं राजकारण, कोणाला बोलण्याला धरबंद राहिलेलं नाही आहे, कोणाच्या वागण्याला धरबंद राहिले नाही. एक पत्रकार म्हणून तुम्ही कसं पाहता याकडे?
याचं कारण असं आहे की maharashtraची ही परंपरा कधीच नव्हती. maharashtra या देशातल्या राजकारणाच्या दृष्टीनं सगळ्यात सुसंस्कृत राज्य होतं. राजकारण आणि प्रशासनामध्ये maharashtraला प्रतिष्ठा देशात लाभली होती. पण दिल्लीमधल्या राज्यकर्त्यांनी maharashtraला बदनाम करण्याचा प्रयत्न चालवला आहे राष्ट्रीय स्तरावर. त्याचं चित्र आपण पाहतो. maharashtraमध्ये इतका कमालीचा द्वेष आणि आकस एकमेकाविरुद्ध राजकारणात कधीच नव्हता. राजकीय मतभेदापलीकडे आम्ही नाती टिकवून ठेवली होती. पण आज भारतीय जनता पक्षाचं राजकारण इतकं घसरलेलं आहे दिल्लीतून आणि maharashtraतून की राजकीय विरोधक हा दुश्मन आहे, शत्रू आहे आणि त्याला कुटुंबासह खतम केलं पाहिजे अशा पद्धतीचं वातावरण या राज्यात दुर्दैवाने निर्माण झालं आहे. आम्ही बाळासाहेब ठाकरे असतील, माननीय शरद पवार असतील, विलासराव देशमुख असतील, वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, बरं का, यशवंतराव चव्हाण, बॅरिस्टर अंतुले असे अनेक राज्यकर्ते पाहिले. पण इतकं खालच्या स्तरावर द्वेष, सूड, बदला अशा प्रकारचं राजकारण हे गेल्या 5-6 वर्षात maharashtraत जे दिसत आहे हे maharashtraच्या संस्कृतीला, प्रतिष्ठेला काळीमा फासणार आहे.
नितीश कुमार यांनी आता अखेर राजीनामा दिला, आता सुपूर्त केला.
देऊ द्या ना, देऊ द्या. त्यांना अधूनमधून विस्मरणाचा झटका येतो. माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा वैद्यकीय अहवाल असा आहे की त्यांची 75% मेमरी ही लॉस झालेली आहे. हे मी सत्य सांगतो आहे. ते आजारी आहेत आणि मानसिकदृष्ट्या जास्त आजारी आहेत आणि त्यांना अधूनमधून विस्मरण होतं. त्यांची स्मृती परत आली की ते परत इंडियामध्ये येतील.
मंत्री vikhe.
Pankaja Munde म्हणताय की आता एक मराठा लाख मराठा, आता एक लाख ओबीसी असं म्हणा. आता त्यांनी एक नवीन घोषणा.
या राज्यामध्ये हे असंच चालणार आहे का, हा विचार सगळ्यांनी एकत्र बसून केला पाहिजे आणि यासाठी राज्याला एक खंबीर आणि सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज आहे. दुर्दैवानं आज ती नाही. चला, thank you, धन्यवाद.